लाच प्रकरणी आठ वर्षांनंतर आलेल्या निकालात आरोपींना चार वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
प्रलंबित पगार, बक्षीस बिल आणि उर्वरित रक्कम काढण्यासाठी लाचेची मागणी करून तेवीस हजार रुपये स्वीकारल्याचा आरोप न्यायालयात सिद्ध झाल्यानं येथील जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी वेतन आणि भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयातील तत्कालीन वरिष्ठ श्रेणी लिपिक संतोष जनार्दन ठाकूर याच्यासह दोन दोषींना चार वर्ष कैदेची आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर त्या तक्रारीची पडताळणी करून तत्कालीन उपाधीक्षक गणेश जवादवाड यांनी सापळा रचून तेवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना ठाकूर, प्रयोगशाळा परिचर उमेश प्रकाश काळे यांना रंगेहात पकडलं होतं. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात संतोष ठाकूर आणि उमेश काळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून तपास अधिकारी तत्कालीन उपाधीक्षक गणेश जवादवाड यांनी दोन्ही आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं.